व्हायच्या पायावर बँक कोयता घुसवतो थांब. हा, पाय पड, पाय पड भाऊच्या. अरे राम रे, भाऊच्या पाय पड. अरे राम रे, पाय पड. ओ चल चल चल, सीधा चल. ए मोरे, मार तू मार. ए चल रे, ए चल तू चल.
भर रस्त्यात एकावर जीवघेणा हल्ला आणि त्यानंतर रस्त्यावरच कोयते फिरवत उघड्यावर नाचणारे गुंड. ही थरारक घटना ही देवळाली कॅम्पमधील मंगलवाडी परिसरातील. संतोष राजेंद्र जाधव हे आपल्या कुटुंबासोबत घरी जात होते, तेव्हाच तिघेजण ॲक्टिवावर येतात. योगेश सुनील जाधव, ऋषिकेश लोखंडे आणि यश मोरी आणि गुंडांनी पैशांची मागणी केली. संतोष जाधव यांनी ठाम नकार दिला आणि पुढच्या क्षणी कोयत्याने डोक्यावर प्राणघातक हल्ला. यश मोरीनं लाथाबुक्क्यांचा पाऊस पाडला, शिवीगाळ करत खिशातील पैसे हिसकावून नेले. इतकंच नाही, हल्ल्यानंतर हे तिघेही रस्त्यावर उभे राहून कोयते फिरवत मोठ्याने आरडाओरडा करत आणि लोकांसमोर नाचू लागले, जणू आम्हीच इथले बादशहा असं दाखवण्याचा प्रयत्न करत दहशत पसरवली.
ए देख, अरे मोरे, मला पाहून सगळे पळतील. मार रे. चल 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 चल.
या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक त्रस्त आहेत आणि आता अशा गुंडांचा कायमचा बंदोबस्त कराच अशी जोरदार मागणी केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू आहे.